नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आजची घटना ही बघायची आहे आपल्याला नागपूर जिल्ह्यामधले. असे दोन जोडपे नागपूर शहरामध्ये राहत होते, पण राहताना त्यांच्यामध्ये थोडेसे लग्न झाल्यानंतर वाद चालू होतात आणि बायको वेगळी नवरा वेगळा होतो. त्याच्यामधूनच बायको एका वेगळ्या पुरुषाशी संबंध ठेवायला लागते, त्याच्यावरती प्रेम करते, त्याच्यासोबत लग्न करायचं ठरवते आणि वेश्या व्यवसायाकडे वळते व तिला नंतर एड्स नावाचा आजार होतो. छोटी मुलगी असते तिलाही होतो, नवऱ्यालाही तो आजार होतो आणि त्या आजारामध्ये पूर्ण घर त्रस्त होऊन कसं त्यांचं शेवट होतो, कसे ते अडकतात, हेच आपल्याला आज बघायचं आहे या घटनेमध्ये. बघूया सविस्तर घटना काय घडली आणि कुठे घडली, कशी घडली. तर घटना घडलेली आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये प्रॉपर राहणारं कुटुंब, मुलगाही तिथलाच, मुलगी तिथलीच, दोघेही लग्न करून अतिशय प्रेमाने यांचा विवाह होऊन प्रेम चालू होतं, संसार चालू होता. लग्न होऊन एक 6-7 महिने होऊन गेले होते. तर 6-7 महिन्यानंतर थोड्या थोड्या कारणावरून यांचं बाचाबाची, थोडेसे कारणं असं यांच्यामध्ये, यांच्या लग्नाच्या याच्यामध्ये चालू झालं. याच्यावरनं दोघांचं एकमेकांचं खटकायला लागलं, प्रॉब्लेम चालू झाले घरामध्ये. मग यांनी ॲडजस्ट करायचं, सहन करायचं असं काही यांच्यामध्ये प्रकार नव्हता. यांनी डायरेक्ट तलाक द्यायचं ठरवलं, एकमेकाला तलाक दिला, दोघंही निवृत्त झाले, दोघंही वेगवेगळ्या दिशेने धावले. आता ही जी मुलगी होती तर ह्या मुलीचं नाव होतं शब्बाना. आता शब्बाना जी होती ती शब्बाना तिच्या माहेरी गेली, तिच्या गावाकडे, तिच्या आईवडिलांकडे ती राहू लागली. पण ती राहू लागली एक 2-3 महिन्यानंतर तिथंच एक त्यांच्या शेजारी एक मुलगा होता, त्यांच्या धर्माचा, त्यांच्याच कास्टचा. ती त्याच्याशी संबंध ठेवायला लागली, त्याच्याशी प्रेम करू लागली. त्याच्याशी प्रेम करता करता त्याला याच्यापेक्षा तो खूप आवडायचा. आता याचा तलाक झाल्यामुळं ती आता तिथे राहायची, त्यामुळे ती जो शेजारी होता मोहम्मद, आता त्या मोहम्मदशी ही शबाना प्रेम करायला लागली होती, त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवायला लागली होती. पण असंच संबंध ठेवता ठेवता, प्रेम करता करता यांचं अति होत गेलं, यांचं प्रेम वाढलं, यांचे संबंधही वाढले आणि याच्यामधून त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला की आपणही लग्न करूया आणि आपणही मस्त चांगलं जीवन जगूया. पण आता त्या काळामध्ये यांना एक मुलगी झाली होती, यांना एक छोटी मुलगी झाली, ती मुलगी मोठी झाली. लग्नानंतर यांना मुलगी झाली, मुलगी मोठी झाली, मुलगी 6-7 वर्षाची झाली, ती शाळेतही जायला लागली. आता शब्बानाचं दुसऱ्याला याच्यासोबत व्यक्तीसोबत लग्न झालं होतं, त्यांचं चालू होतं सगळं कुटुंब. पण त्यांच्या डोक्यात कसा का विचार आला काय माहिती, तिच्या डोक्यात आला की आपण वेश्या व्यवसाय चालू करू आणि त्यांनी घरामध्येच दोघांच्या सहमतीने आपण वेश्या व्यवसाय चालू करू, आपल्याला पैशाचंही आर्थिक बजेट आपलं वाढेल आणि आर्थिक आपल्याला संकट येणार नाही, या विचारांनी त्यांनी हे करायचं ठरवलं. पण त्यांना याचे दुष्परिणाम काय होतील, काय होणार आहे, याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं काही करू शकतो का, दुसरं काही करायला पाहिजे का, हे मात्र त्यांच्या दोघांच्याही लक्षात नव्हतं.
आणि ते सगळी गडबड घोटाळा, सगळी गडबड इथे होणार होती. घडलं असं की आता शबाना जी होती पहिल्या पतीसोबत तलाक देऊन दुसऱ्या पतीसोबत राहत होती. तिला 8-10 वर्ष याच्यामध्ये झाले होते. राहता राहता 8-10 वर्ष झाले, मुलगी झाली, मुलगी शाळेत जायला लागली, मुलगी मोठी झाली आणि प्रपंच चालू होता, संसार चालू होता. पण तरी एक खाज म्हणतात, एक खाज होती त्याच्या अंगामध्ये जरा थोडीशी, ती खाज तिला काही शांत बसू देत नव्हती. तिला एक वासना तिच्यामध्ये मनामध्ये एक तयार होत होती आणि शरीर संबंध एक जास्त थोडी चटक तिला इतर स्त्रियापेक्षा तिला जरा थोडी जास्त होती, शारीरिक भूक तिला जरा जास्त होती. या भुकेपोटी ती इतर पुरुषांकडे आकर्षित व्हायची, हे मात्र तिचं नेहमीचंच. पण आता तिचा जो पती होता आता नंतर झालेला, तो पती जॉबवरती जायचा, ड्युटीला जायचा कामाला, त्यामुळे हिच्यावर जास्त लक्ष ठेवत नव्हता. आता जरी एका याच्यामधले असले, नागपूर जिल्ह्यामधले असले तर नागपूर जिल्हा भरपूर मोठा. ही आता लग्न करून दुसऱ्या एरियामध्ये आली होती. तिच्या घरच्यांनी परवानगी दिली होती, याच्या घरच्यांनी परवानगी दिली होती. यांचं असं काही वेगळं पण नव्हतं, परवानगी भेटली नाही की भांडणं झाली काय झाले असं यांच्यामध्ये काही विषय नव्हता. पण तरीही मात्र एक वेगळ्या एरियामध्ये जाऊन हा कामाला जात होता, ही घरी राहत होती, मुलगी शाळेत जात होती. पण हिच्या मनामध्ये मात्र वासनेचा अहंकार थोडा माजला होता, थोडीशी खाजला जरा जास्त होती, त्या कारणाने ही थोडी इतर पुरुषांकडे आकर्षित व्हायची. असंच आकर्षित होता होता एक दिवस हे फार अति झालं आणि ती एका पुरुषासोबत संबंध ठेवता ठेवता तिला अशी तऱ्हेन लागली की आपण दुसऱ्या पुरुषासोबत आपण ठेवून बघू तिला. आणि असं ठेवता ठेवता करता करता तिला असं वाटलं आपले पैसे पण भेटतील, आपल्या दोन्ही गोष्टी होऊ लागल्या, शरीराची भूकही आपली भागू लागली आणि आपल्या एकी साईडला पैसेही भेटू लागले. या एक मनामध्ये एक बेकार भावनेच्या तयार झाली आणि वासना तयार झाली आणि वासनेपोटी ती पैशाच्या लालचीपोटी आणि शरीराच्या भुकेपोटी ती इतर पुरुषांकडे आकर्षित व्हायला लागली. आणि पुरुष त्याच्या नंतर तिच्या नवऱ्याला माहीत झालं, तिचा नवराही थोडासा जास्त काही इतका हुशार नव्हता, त्यांनी इथनं काही जास्त लक्ष दिलं नाही तिने. तोही म्हणाला ठीक आहे, असं तसं करता करता त्यांना पैसा थोडा यायला लागला घरामध्ये, त्यांना दिसायला लागला. आता 500 हजार 500 हजार असं करता 2-3 कस्टमर राहायचे, 2-3 हजार 2-3 हजार असे त्यांच्या घरामध्ये येत होते. त्यांना वाटलं आपलं पैसे भेटत आहे, सगळ्या गोष्टी होत आहे, तर मग जास्त टेन्शन नको घ्यायला. मग घडतं असं की तोही तिला सहमती देतो, सगळ्या गोष्टी घडतात. पण मग नंतर एक वेगळाच तिथे एक घटना घडती, याची मात्र दोघांनाही कल्पना नव्हती, दोघांनाही त्याचं काही भान नव्हतं. दोघंही त्या वेश्या व्यवसायामध्ये अतिशय उत्साहाने काम करत होते, अतिशय पैसे जोमाने कमवत होते आणि या सगळ्या गोष्टी करत होते. पण मात्र आता काहीतरी एक ह्या घटनेला एक वेगळं वळण लागणार होतं. असा संबंध ठेवता ठेवता तिला थोडंसं एक आजार झाला, एक नॉर्मल थोडासा आजार झाला, पण तो आजारच नंतर खूप घातक ठरणार होता. खूप एक वेगळ्या रीतीने त्यांना नकारात्मकतेच्या दृष्टीने त्यांच्या घराचं एक संपूर्ण घरपण घालवणारा होता.
कुठं फिरताय म्हणलं?
आणि मित्रांनो, आजार जो झाला होता तो आजार म्हणजे एड्स. हा एड्स आजार त्यांना जडला होता, पण त्याची लक्षणं आता दिसून येत होती, मात्र यांच्या लक्षात येत नव्हती, कारण यांच्यामध्ये शिकले सवरलेले कोणी नव्हते, माहिती नसणारे कोणी नव्हते. आता ते थोडीशी ताप येणे, खोकला येणे याचं प्रमाण वाढत होतं. महिना झाला, 2 महिने झाली, हे काही बरं होत नव्हतं. जुलाब लागणे आणि गळ्याभोवती थोडे चट्टे येणे, थोडी भुरळ उठणे, फुटकुळ्यासारखं येणे. आता याची तिला लागण झाली होती. अनेक पुरुषासोबत संबंध ठेवल्याने तिला कदाचित एखाद्या पुरुषाच्या शिश्नाद्वारे म्हणजे संबंधाद्वारे तिला हा HIV रोग झाला असावा असं वाटतं. तर ती अतिशय अतिशय त्रस्त झाली या आजाराने. अतिशय म्हणजे हॉस्पिटलला गेली, त्याच्यानंतर इलाज केला, पण काही इलाज त्याला झाला नाही भरपूर. आता हा जो आजार आहे, हा आजाराला पुरेपूर असा पक्का एक ठराव म्हणजे एक याला अजून औषध तयार झालेलं नाही आहे की याचं पूर्ण निदान होऊ शकतं. थोडं आपण काही वेगळे वेगळे औषध उपचार करून याला कंट्रोल करतो असतो. याच्यावरती असा मूळ उपाय म्हणजे अजून पक्का आपल्याला भेटलेला नाही आहे. त्यामुळं या आजारापासून आपल्याला लांब राहायचं आहे. या आजारापासून आपल्याला आता याची लक्षणे यांच्या लक्षात आली नाही लवकर, त्यामुळे लवकर यांना हॉस्पिटलमध्ये जाता आलं नाही. लवकर हॉस्पिटलमध्ये प्रक्रिया जी होती ती यांना पूर्ण करता नाही आली. त्यामुळे आजार वाढत गेला आणि ती त्या आजारामध्ये फार ग्रस्त होऊन फार त्रासलेली होती. तिला आता जगावं का मरावं हेही कळत नव्हतं, फार वेदना तिला होत होत्या. त्यामुळे आता एकच मात्र त्यांच्यासमोर विषय होता की आपण आता आपलं जीव देऊया, आपण आपलं जीवन संपवून टाकूया. आणि तिने असंच एक वेळेस तिचं जीवन संपवून टाकायचं म्हणून तिने घरामध्ये एक विष आणलं, एक पॉयझन आणलं आणि ते घेण्याचा प्रयत्न केला. मात्र नवरा आला आणि तेवढ्यात ती मात्र तिथे बचवली, वाचली. पण मात्र हा आजार जास्त त्रस्त झाला, जास्त आजार वाढला. त्याच्यानंतर ती डिप्रेशनमध्ये जाऊन तीच खुद त्या आजाराने त्रस्त होऊन त्या आजारामध्ये तिचा मृत्यू होऊन जातो तिथे. ही नंतर घटना तिला ते आपलं घाटीमध्ये घेऊन येतात. नंतर तिचा अगोदर ट्रीटमेंट झालं असतं घाटीमध्ये, त्यामुळे डॉक्टर घोषित करतात तिला की ह्या आजारामुळेच हिचा मृत्यू झालेला आहे. आणि तिथेच या घटनेचा सगळा उलगडा तयार होतो, सगळा उलगडा इथे माहिती होतो का असं असं पहिलं चालू होतं, असं असं प्रकरण होत होते. आता शबाना तर मृत्यू झाला होता, जे तिचा पती होता दुसरा, तो पती आणि मुलगी आता हे दोघेच तिथे राहतात. तर असं हे वेश्याव्यवसायाकडे थोड्याशा पैशाच्या लालचीपोटी हे तिकडे वळाले, पण हा त्यांना एक खूप मोठा त्यांच्या आयुष्याचा प्रश्न ठरला. आयुष्याची बरबादी इथून झाली पूर्ण. हेच आपल्याला या स्टोरीमध्ये आज बघायचं होतं आणि आपण बघितलं. या गोष्टीपासून आपल्याला लांब राहायचं आहे. याचे लक्षणे लवकरात लवकर आढळून आल्यानंतर आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी जी घाटी रुग्णालय असतात सरकारी, तिथे आपल्याला दाखायचं आहे. तिथे आपल्याला HIV जी एड्सची टेस्ट आहे ती टेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. सर्व हॉस्पिटलमध्ये मोफत ही टेस्ट करून दिल्या जाते आणि आपलं नाव ही गुपित ठेवलं जातं. असे काही लक्षणं दिसल्यानंतर मी वरीलप्रमाणे तुम्हाला सांगितले, ताप येणे, खोकला हे एक 2-3 महिने इलाज करूनही थांबत नसेल, रात्री झोपताना घाम येणे, अंगावर चट्टे येणे, थोडी भुरळ येणे, अशा या गोष्टी झाल्या की समजून घ्यायचं आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हे आपले एक आजाराचे स्टार्टिंगचे लक्षणं आहेत. आणि नंतर या आजाराने आपण एकदा ग्रस्त झालो की अनेक आजार आपल्या शरीरामध्ये जडतात, अनेक आजार तयार होतात. आणि या आजाराचे मेन म्हणजे मूळ कारणं म्हणजे की हेच की शारीरिक संबंध ठेवणे किंवा इंजेक्शनद्वारे, सुईद्वारे. आता हा एक जो विषाणू आहे हा विषाणू आपल्या एक रक्तामध्ये निर्माण होतो आणि त्या रक्तामधूनच मग दुसऱ्या रक्तामध्ये जाणे, मग असा हा पसरत जातो. याचे अनेक विषाणू तयार होतात आणि इंजेक्शनद्वारे किंवा ब्लेडद्वारे किंवा शारीरिक संबंध ठेवले त्यावेळेस अशा वेगवेगळ्या गोष्टीमधून आपल्याला हा होत असतो. याची लक्षणे मी तुम्हाला सांगितली आणि याचे कारणेही सांगितली. आता याचा इलाजही लवकरात लवकर आपण HIV test करणे आणि जेवढं लवकर आपल्याला इलाज करता येईल तेवढं लवकर करणे. याला मग याच्यामध्ये उशीर झाला तर असं शब्दासारखं आपल्यासोबत घडू शकतं. हेच आपल्याला स्टोरीमध्ये बघायचं आहे. हा खूप खतरनाक एड्स नावाचा आपल्या इथं आजार आलेला आहे आणि याच्यामध्ये अजून तरी पक्का असा औषध आपल्या इथे भारतामध्ये तयार झालेलं नाही आहे, म्हणून आपण या गोष्टीपासून लांब राहायचे. धन्यवाद मित्रांनो, काळजी घ्या आपली व आपल्या परिवाराची. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं म्हणणं काय आहे या स्टोरीबद्दल, या कथेबद्दल नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तुमच्या मित्रांना इतर हे पाठवा, त्यांनाही कळू द्या की काय केल्याने काय होतं आणि कशा गोष्टी ह्या घडतात. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या स्टोरीमध्ये वेगळ्या बोध घेण्यासाठी.